ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
एमआयएम पक्ष सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढविणार आहे. ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्यासह शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी एमआयएम पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढविणार असल्याची माहिती एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस कमरुद्दीन काझी, राज मोहम्मद इनामदार, मोहसिन खाटीक, अखिल काझी, तारिक शेख आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुस्लिम सोलापूर जिल्हा अध्यक्ष शौकत मुस्तफा पठाण मी आज पत्रकार परिषद घेण्यात आली. काही पदाधिकारी निवड व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक एमआयएम पक्षाच्या वतीने लढवण्यात येणार आहेत. ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल तर त्याला अधिकार मी देण्यात आलेला आहे, परंतु सबळाची मी तयारी केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील जेवढे पण पंचायत समिती, नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद ही निवडणूक साधारणतः आम्ही कमीत कमी 30 ते 35 सीट लढू आणि त्यातले कमीत कमी यावेळी आम्ही महानगरपालिकेत आणि जिल्हा परिषदमध्ये ज्या पद्धतीने महानगरपालिकेमध्ये 10 सीट आलते आमचे, तसे जिल्हा परिषद साधारणतः कमीत कमी 10 सीट येण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये 7-8 सीट येतील अशी आम्हाला आशा आहे.
जिल्हाध्यक्ष म्हणून आता तुम्ही कुठं कुठं तयारी केलेली आहे, कशी कशी तालुक्यात तयारी केली?
अक्कलकोट असो, दक्षिण सोलापूर, सांगोला, बार्शी आणि मोहोळ अनेक ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे. पण ज्याला जे काही इच्छुक असतील, ज्यांना तिकीट कुठल्या पक्षात मिळालं नसेल तर एमआयएम पक्षात तरी संपर्क साधावा असं मी आवाहन पण करतो.
कुठली कुठली निवड केली?
बाकीचं आम्ही अजून 1-2 दिवसात जाहीर करतो.
महाविकास आघाडीची बैठक होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला काय निमंत्रण आहे का काय?
निमंत्रण आहे आम्हाला, पण पक्षाच्या अध्यक्षाला इम्तियाज जलील साहेबांना विचारून आम्ही ते निर्णय घेईल की ते मिटिंगला जायचं की नाही म्हणून.